व्हेरी गुड मित्रांनो सर्वांसाठी. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की अविकारी गटातील किती शब्द येतात, किती जाती येतात अविकारी गटात? अविकारी गट विचारले किती आहे, पटकन सांगा बघा किती जाती येतात. तुम्हाला सगळं काही शिकवलंय, पाठ पाडले होते, आठवा, विकारी अविकारी. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे. तर लक्षात घ्या अविकारी गटामध्ये एकूण काय आहे, ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे चार. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की क्रियापद हे कोणत्या प्रकारात मोडते? कोणत्या प्रकारामध्ये मोडले जातं क्रियापद? क्रियापद तुम्हाला शिकवलं होतं. व्हेरी गुड मित्रांनो. काय प्रश्न याचा आणि काय उत्तर होतं, काय विचारलं होतं क्रियापद? तर क्रियापद कशामध्ये विचार मोडले जाते मित्रांनो? ऑप्शन क्रमांक सी काय आहे तर विकारी गटामध्ये मोडले जाते. विकारी गटामध्ये क्रियापद हे मोडले जाते. तुम्हाला शिकवलं होतं विकारी अविकारी, बदल होणारा न बदल होणारा, कळालं? पुढील प्रश्न काय दिला आहे मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की केवळ प्रयोगी अवयव विचारला जातो. केवळ प्रयोगी अवयव कोणत्या गटात मोडतो, पटकन सांगा.